पेन्शन. त्या दिवशी तिने सकाळी आपल्या सासरेबुवांना लवकरच उठवले. बाबा, तुम्ही ब्रश करून घ्या, मी आंघोळीला पाणी ठेवते. तुमची आंघोळ होईपर्यंत नाश्ता तयार होईल. मी तुमचे कपडेसुद्धा इस्त्री करून ठेवलेत, तेच घालून तुम्ही जा म्हणत ती लगबगीने स्वयंपाकघरात शिरली. सासरेबुवा आपली आंघोळ आटोपून नाश्त्याच्या टेबलावर बसले. सुनेने त्या दिवशी प्रेमाने बनवलेले अन्न ते निमूटपणे पोटात ढकलताना त्यांच्या डोळ्यांत अश्रू दाटून आले होते. आज त्यांना प्रकर्षाने आपल्या पत्नीची उणीव जाणवत होती. ह्या क्षणी जर ती असती तर आजचीही अशी वेळ आपल्यावर आली नसती. तिने वेळीच सुनेला रोखले असते. मनोमन त्या आजोबांनी आपल्या पत्नीची आठवण काढली. तेवढ्यात त्यांची सून काही पैसे घेऊन त्यांच्या समीप आली आणि हातातील ते पैसे त्यांना देत ती म्हणाली, बाबा, हे घ्या पैसे. बँकेत जाताना समोरच्या न्हाव्याकडे जा आणि आधी तुमची दाढी करा. आणि हो, बँकेतून पेन्शन घेऊन सरळ घरी या, नाहीतर माझ्यासारखी वाईट दुसरी कोणी नसेल हे लक्षात असू द्या. सूनबाईचे ते शब्द त्यांच्या काळजात घाव करून गेले. अखेर जड अंतकरणाने आपल्या गालावर वाढलेल्या पांढऱ्या दाढीवर हात फिरवत ते न्हाव्याच्या दुकानाच्या दिशेने निघाले, कारण उद्यापासून वाढणाऱ्या दाढीस पुढच्या महिन्याच्या पेन्शनची वाट पाहण्याखेरीज गत्यंतर नव्हते हे ते जाणून होते.